ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील रिक्षा चालकांच्या हितासाठी राज्य सरकारकडून महामंडळ स्थापन करण्यात आलं असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. या महामंडळामुळे रिक्षाचालक आणि त्यांच्या परिवाराचीही जबाबदारी राज्य सरकारची असेल, असंही खासदार शिंदे यांनी सांगितलंय. कल्याण येथे झालेल्या रिक्षा चालकांच्या मेळाव्यात खासदार श्रीकांत शिंदे बोलत होते. यावेळी कोकण विभाग रिक्षा टॅक्सी महासंघाच्या वतीने महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. यामुळे महासंघाशी संलग्न 17 ते 18 हजार रिक्षा चालकांची ताकद महायुतीच्या पाठीशी उभी राहिली असून याबद्दल खासदार शिंदे यांनी समस्त रिक्षा चालकांचे आभार मानत भविष्यात भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं सांगितलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.